नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat T V आणि आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सकाळी एक व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आलेला होता, परंतु त्या व्हिडिओला जो आहे खास प्रतिसाद न मिळाल्यामुळे मी पुन्हा एकदा हा व्हिडिओ या ठिकाणी प्रसिद्ध करत आहे. मित्रांनो, जो व्हिडिओ सकाळी प्रसिद्ध करण्यात आलेला होता त्या व्हिडिओ अंतर्गत अशी माहिती देण्यात आली होती की तुम्हाला जे आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत किंवा महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागामार्फत चालविल्या जाणाऱ्या ज्या योजना आहेत, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेबरोबरच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेचा देखील समावेश होतो. या दोन्ही योजनांमधील जे प्रमुख दिव्यांग लाभार्थी आहेत, अर्थातच ज्यांची वार्षिक उत्पन्नाची मर्यादा एकवीस हजार किंवा त्यापेक्षा कमी आहे किंवा ज्यांचं अपंगत्वाचं प्रमाण चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहेत, जे महाराष्ट्राचे गेल्या पंधरा वर्षांहून अधिक वास्तव्याला राहणारे लाभार्थी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या युनिक डिसेबिलिटी I D कार्डला आधार कार्ड लिंक आहे, अशा सर्व लाभार्थ्यांसाठी जे आहे व्हिडिओ तयार करण्यात आलेला होता. आणि या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला जी नोटीस आलेली आहे, प्रत्येक तालुका स्तरावर या ठिकाणी नोटीस जारी करण्यात आलेली आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला प्रत्येक तहसील कार्यालयाच्या तहसीलदारांकडून संजय गांधी निराधार योजनेच्या तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेच्या अशा दोन्ही कंबाईंड ज्या योजना आहेत, ज्यामधील प्रमुख लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी नोटीस जारी करण्यात आलेली आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती किंवा काय विषय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना विनंती आहे, जर श्रोत्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन प्रकारच्या ताज्या अपडेट्ससाठी या चॅनलला फॉलो करायला देखील विसरू नका. तर चला श्रोत्यांनो, आता सुरुवात करूया. तर श्रोत्यांनो, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, येथे तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तारीख दिलेली आहे. त्याचबरोबर लेटर हेडवर तुम्ही पाहू शकता तहसील कार्यालय दौंड, जे पुणे जिल्ह्यातील हा जो तालुका आहे त्या तालुक्यातील ही जी नोटीस आहे ती जारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजना शाखा असा देखील उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर श्रोत्यांनो, ही झाली लेटर हेडची माहिती. आता आपण पाहूया या नोटीसमध्ये नेमका कोणता मजकूर या ठिकाणी तहसील कार्यालयाकडून जारी करण्यात आलेला आहे. तर श्रोत्यांनो, तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. तर ही जी नोटीस आहे ही जारी करण्यात आलेली आहे प्रति ग्राम महसूल अधिकारी सर्व, अर्थात तुमच्या गावातील ग्रामपंचायतीतील जे नगर क्षमा करा तुमच्या ग्रामपंचायतीतील जे तुमचे ग्रामसेवक आहेत त्यांच्यासाठी ही नोटीस जी आहे तहसील कार्यालयाकडून बजावण्यात आलेली आहे. पुढील मजकूर श्रोत्यांनो आपण वाचूयात. विषय प्रलंबित जे अर्थसहाय्य आहे म्हणजेच विशेष सहाय्यता योजनेअंतर्गत प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत उपाययोजना करण्याकरिता जी जी जो चा जो विषय आहे तो विषय या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी दुसरा या ठिकाणी मुद्दा आपण पाहू शकता. या ठिकाणी श्रोत्यांनो दोन नंबरचा पॉइंट आहे की ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांना आतापर्यंतचे जे अर्थसहाय्य देण्यात आलेलं आहे आणि ज्यांना पंधराशे रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात आलेलं आहे त्यांना जे थक बाकी आहे म्हणजेच पूर्ण अर्थसहाय्य जे आहे ते अडीच हजार दोन हजार पाचशे हे देण्याचा जो शासनाचा आदेश आहे त्याच्याच प्रित्यर्थ ही जी नोटीस आहे ही बजावण्यात आलेली आहे. आता तुमच्याकडे जर तुम्हाला या महिन्यामध्ये पंचवीसशे न मिळता जर तुम्हाला अर्थसहाय्य पंधराशे मिळालं असेल तर तुमची एका महिन्याची एक हजारांची थकबाकी ही शासनाकडे बाकी आहे किंवा जमा आहे या अर्थान्वये किंवा या उद्देशान्वये ही जी नोटीस आहे ही काढण्यात आलेली आहे. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता श्रोत काही श्रोत्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की सर आम्ही श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी आहोत तर मग आम्हाला अर्थसहाय्य अडीच हजार मिळेल किंवा पंधरा हजार मिळेल, क्षमा करा पंधराशे मिळेल. तर यासाठी मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की अर्थसहाय्य हे योजनेच्या मार्फत नाही तर अर्थसहाय्य हे दिव्यांग किंवा अपंगत्वाच्या आधारावर देण्यात येत आहे.
शासन निर्णय जर तुम्ही वाचला असेल तर तुम्हाला त्या बाबतीतील त्या बाबतीतली जी कल्पना आहे ती असणं अत्यंत आवश्यक आहे. दिव्यांग जर लाभार्थी असेल तर त्याला अर्थसहाय्य हे अडीच हजार रुपयेच दिलं गेलं पाहिजे असं स्पष्ट त्या ठिकाणी त्या जी आरमध्ये, त्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे सर्व श्रोत्यांनी ही नोंद घेणं अत्यंत आवश्यक आहे की जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहात किंवा मग तुम्ही श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी आहात हे महत्त्वाचं नाही, परंतु महत्त्वाचं हे आहे की तुम्ही त्या ठिकाणी अपंग दिव्यांग आहात का, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता खालचा पॉईंट या ठिकाणी आपण पाहूयात. इथे ज्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदान प्राप्त झाले नाही अशा सर्व लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयामध्ये पुढील कागदपत्रे जमा करणे अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्ही जी खालीलप्रमाणे कागदपत्रे सांगितली आहेत ती सर्व कागदपत्रे या ठिकाणी जमा करायला लावण्यासाठीची ही जी नोटीस आहे जी ग्राम सेवकांकडून किंवा सरपंचांकडून तुम्हाला तहसील कार्यालयामार्फत देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये आता सर्वात महत्त्वाचा जो कागद आहे तो म्हणजे नंबर एक आधार कार्ड. तुमचं मह महत्त्वाचा जो कागद आहे तो आधार कार्ड असणं आवश्यक आहे. दोन नंबरचा जो कागद आहे तो आहे तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक लिंक असलेलं बँकेचं पासबुक या ठिकाणी देखील तुम्हाला बाळगणं आवश्यक आहे किंवा त्याची देखील झेरॉक्स कॉपी तुम्हाला सोबत ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा जो कागद आहे तो आहे दिव्यांगत्व दिव्यांगत्वाचं किंवा अपंगत्वाचं U D I D card, unique disability I D card हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या disability uni U D I D कार्डला तुमचं Aadhaar card E K Y C असणं बंधनकारक या ठिकाणी आहे. त्यानंतर या ठिकाणी चौथा चौथ्या क्रमांकाचा जो कागद आहे तो आहे ऑनलाईन अपंगत्वाचं सर्टिफिकेट, ऑफलाईन नाही, हे देखील तुम्हाला लक्षात घेणं आवश्यक आहे. तुम्हाला तुमचं अपंगत्वाचं सर्टिफिकेट हे शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीनेच काढून देणं अत्यंत आवश्यक आहे. ऑफलाईन सर्टिफिकेट या ठिकाणी एक्सेप्ट केलं जाणार नाही, ग्राह्य धरलं जाणार नाही आहे. त्यानंतर पाचवं जे महत्त्वाचं कागद नाही म्हणू शकत आपण त्याला, पण जी माहिती आहे ती आहे तुमचा आधार आणि बँकेशी संलग्न लिंक असलेला तुमचा मोबाईल क्रमांक. तर या पाचही गोष्टींची तुम्ही पूर्तता या ठिकाणी करणे अत्यंत आवश्यक आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की तुम्हाला जे आहे दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या डेडलाईनपर्यंत, या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्हाला ही सर्व कागदपत्रे तुमच्या नजीकच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा जे श्रोते, जे लाभार्थी नागरी वास्तव्याला आहेत, शहरामध्ये राहणारे आहेत, त्यांनी त्यांच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये जमा करून येणं अत्यंत आवश्यक आहे. ही शेवटची डेडलाईन आहे. जर याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्हाला होऊ शकतं कदाचित जे आहे अडीच हजार रुपयांचं मानधन मिळणार नाही, पण जे तुम्हाला पंधराशे रुपयांचं मानधन मिळत आहे ते देखील बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींची दक्षता घेणं हे तुमच्या हातामध्ये आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला महत्त्वपूर्ण व्हिडिओ. श्रोत्यांनो, संपूर्ण तालुक्यांमध्ये अशा प्रकारच्या नोटिसेस ज्या आहेत प्रसिद्ध झालेल्या आहेत. सर्व श्रोत्यांना विनंती आहे की लवकरात लवकर आपली कागदपत्रे या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जाऊन जमा करणं आवश्यक आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे देऊ शकता. तुमचे प्रश्न, तुमच्या शंका जर काही असतील त्यासुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची देखील प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. चला तर श्रोत्यांनो, आता व्हिडिओ इथेच समाप्त करूयात. भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत मला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.